अंबरनाथमध्ये मनसे आणि सायली एक्स क्रीडा मंडळ यांच्या माध्यमातून भव्य कला क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. मनसेचे जिल्हा संघटक संदीप लकडे आणि उद्योजिका पल्लवी लकडे यांच्या माध्यमातून या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. अंबरनाथच्या शिवाजीनगर परिसरात रविवारी हा कार्यक्रम पार पडला. यावेळी महिला आणि मुलांसाठी विविध क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. महिलांनी विविध स्पर्धांमध्ये भाग घेऊन बक्षिसं पटकावली. यावेळी परिसरातील महिलांनी मोठी उपस्थिती लावली होती. उपस्थित महिलांमधून लकी ड्रॉच्या माध्यमातून एका भाग्यवान महिलेला सोन्याची नथ आणि इतर महिलांना 9 सेमी पैठणी साडीचा मान मिळाला.
दरवर्षीप्रमाणे यंदाही मानाची पैठणी होती आणि त्यामध्ये महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. त्याच्यामधून प्रत्येक खेळामधून महिलांचे 3 खेळ होते. त्या प्रत्येक नंबरमधून एक एक जी महिला आली तिला पैठणीसाठी खेळवण्यात आली आणि त्याच्यामधून एक महिला विजेती झाली.